माननीय श्रीमंत मुधोजीराजे भोसले आपलं मनोगत व्यक्त करतील.
राष्ट्रमाता राजमाता औ जिजाऊ साहेबांना वंदन करतो. हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज रक्षक छत्रपती संभाजी महाराज, हिंदवी स्वराज विस्तारक राजे रघुजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या ऐतिहासिक सोहळा आणि हा सोहळा आपल्या सगळ्या महाराष्ट्रासाठी अभिमानाचा असा हा सोहळा आणि ह्या सोहळ्यामध्ये विशेष करून एक फक्त मी निवेदन केलं होतं आणि त्या निवेदनाला मान देऊन आदरणीय मुख्यमंत्री साहेब, शेलार साहेब या सगळ्यांनी हा प्रयत्न करून आज ही ऐतिहासिक धरोहर आपल्यामध्ये आणली. श्रीमंत सेनासाहेबसुभा राजे रघुजी महाराज यांची तलवार आणि ह्या सोहळ्यामध्ये आज इथं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी या तलवारीला प्रत्यक्ष रूपाने प्रथम ज्यांनी दर्शन घेतलं आणि स्वतःच्या स्वाधीन घेतली असे आदरणीय ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब, आमचे सांस्कृतिक मंत्री, या ठिकाणी विशेष करून उपस्थित आमदार राणा जगजितसिंग पाटील साहेब, श्रीकांत भारती साहेब, संजय उपाध्याय साहेब, संजय थुटे साहेब, ह्या सांस्कृतिक कार्यविभागाच्या सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी मॅडम, संचालक डॉक्टर तेजस मदन गर्गेजी आणि संचालक मिनल जोगळेकर मॅडम, इथं उपस्थित सगळे ऐतिहासिक या धरोहरला साक्ष म्हणून उपस्थित सर्व आदरणीय सन्माननीय सदन. बराच वेळ मी घेणार नाही, कारण की आम्हाला सगळ्यांना साहेबांचं मनोगत ऐकायचं आहे, पण मी थोडं 2-3 लाईनीमध्ये जरूर याचा उल्लेख करील की पराक्रमाबद्दल आपल्याला आदरणीय शेलार साहेबांनी त्या तलवारीची आणि रघुजी महाराजांच्या गाथा आपल्याला सांगितली, पण विशेष करून काही गोष्टी मी सांगू इच्छितो.
1817मध्ये आपण जेव्हा ब्रिटिशांशी आपलं युद्ध झालं त्यावेळेस नागपूरकर भोसलेंनी ते युद्ध जिंकलं होतं आणि त्यांनी सर्व आपली रणनीती बघितली, आपल्या शस्त्रांचा पल्ला बघितला, आपल्या शस्त्रांचा, आपल्या सैन्याचं शौर्य बघितलं आणि नंतर पुन्हा 1818मध्ये आपल्याहून लांब पल्ल्याच्या तोफा आणि काही आपल्या सैनिकामधली फितोरी करून त्यांनी एक नव्या जोमाने हल्ला केला आणि त्यामध्ये आपलं राज्य नागपूरकर भोसल्यांचं हे राज्य त्यावेळेस तिथं संपलं. त्यानंतर त्यांनी 1853 ते 1864च्या या दरम्यान एक मोठी लूट केली आणि त्या लुटामध्ये ही तलवार त्यावेळेस त्यांनी तिथं नेली किंवा काही त्यावेळेस असे अधिकारी राहायचे की काही विशेष वस्तू ते आपल्याजवळ चुपचाप ठेवून घ्यायचे आणि आपल्याहून मोठ्या अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी ती भेट द्यायची. अशामधनं ही तलवार त्यावेळेस गेली. आणि एक अजून विशेष गोष्ट मी सांगू इच्छितो आणि धन्यवाद देतो शासनाला की द्वितीय राजे मुधोजी महाराजांच्या वेळेस म्हणजे अप्पासाहेब महाराज यांच्या वेळेस ती तलवार गेली आणि तृतीय मुधोजी राजांच्या वेळेस आपण ती आणली, म्हणून आपलं आपलं खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. विशेषमध्ये हे घराणं शिवाजी महाराज आणि नागपूरकर घराणं हे एकच घर आहे. दोन भावाच्या कुटुंबानं परसोजी महाराज हे मोठे आणि खलोजी महाराज हे लहान. खलोजी महाराजांचे मालोजी महाराज, विठोजी महाराज, शहाजी महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि परसोजी महाराजांचं हे आमचं कुटुंब. आणि विशेष बाब म्हणजे शिवाजी महाराज जेव्हा आपल्यामध्ये नाही राहिले त्यावेळेस संभाजी महाराज मोहिमेवर होते, राजाराम महाराज लहान होते आणि त्यांना गादीवर बसवायचं होतं, म्हणून शिवाजी महाराजाला त्यावेळेस अग्नी देण्याचं काम द्वितीय परसोजी महाराजांनी म्हणजे आमच्या नागपूरकर भोसल्यांचे पूर्वजांनी त्यांना त्यांनी ते केलं. आणि त्यावेळेसपासनं ही सेनासाहेबसुभा ही पदवी त्यावेळेसपासून राजा महाराजांनी त्यांना दिली परसोजी महाराज द्वितीयांना आणि त्यावेळेसपासून ही परंपरा या घराण्यामध्ये चालू झाली. आणि आज त्या शौर्याचे प्रतीक ही तलवार आपल्यामध्ये आलेली आहे. 2,07,560 स्क्वेअर किलोमीटर एवढं मोठं रघुजी महाराजांनी आपल्या साम्राज्याची, हिंदवी स्वराज्याचा विस्तार रघुजी महाराजांनी केला होता. ओरिसा, बिहार, बंगाल UP MP Chhattisgarh आणि हा गोंडवना जो आम्ही म्हणतो विदर्भ प्रांत, हा सर्व त्यांनी आपल्या अधीन केला होता. आणि विशेष म्हणजे छत्तीसगड जे नाव दिलं ते रघुजी महाराजांच्या म्हणजे मुधोजी महाराज, रघुजी महाराजांचे तिसरे चिरंजीव बिंबाजी महाराज ह्यांनी तो छत्तीसगड हे नाव दिलं गेलेलं आहे. रतनपूरमध्ये 18 हे होते गड आणि रायपूरमध्ये 18 गड, ह्या दोन्ही गडांच्या राजांना आपल्या अधीन करून त्यांनी हे छत्तीसगड त्यावेळेस स्थापन केलं. आणि अशी एक दक्षिण विजय करणारी ही तलवार एक शौर्यगाथा म्हणून आपल्यासमोर आज इथं आलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही नुसती तलवार त्यांना शाहू महाराजांकडनं भेट आली असं नाही, या तलवारीने इतिहास गाजवला. ही मैदाना रणांगणामध्ये या तलवारीने शौर्य गाजवले आणि ह्याचं प्रतीक म्हणून आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे की प्रत्यक्षात युद्धामध्ये वापरल्या गेलेली तलवार आहे आणि त्याच्या मार्किंगसुद्धा इथं आहेत. तर त्यामुळं ही ऐतिहासिक तलवार आपल्यामध्ये आलेली आहे. आणि मी खूप खूप शुभेच्छा देतो आदरणीय आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना, आदरणीय शेलार साहेबांना आणि संपूर्ण सांस्कृतिक मंडळातील संपूर्ण पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व चमूला की फक्त 18 तासाच्या आत. आणि विशेषमध्ये जेव्हा मी पत्र पाठवलं आणि आश्चर्याची बाब म्हणजे मला एवढा अभिमान आणि आनंद वाटतो आमच्या मुख्यमंत्री साहेबाबद्दल की मला रात्री 1 वाजून 50 मिनिटांनी साहेबांनी मेसेज टाकला, आपण या बीटमध्ये उतरतो आहे. म्हणजे एवढी तत्परता आणि एवढ्या तत्परतेने काम करणं म्हणजे आमचे फडणवीस साहेबच हे करू शकतात, कारण त्यांना ऐतिहासिक जाण आहे आणि त्यामुळंच हे घडलेलं आहे. आणि असे मुख्यमंत्री आम्हाला लाभले त्याबद्दल महाराष्ट्राला बी अभिमान आहे आणि आमच्या भोसले घराण्यांना बी अभिमान आहे. धन्यवाद साहेब. आणि पुनश्च आपलं धन्यवाद करतो. नागपूरमध्ये आपल्या जेव्हाही तलवार येईल त्यावेळेस आपल्याकडनं व भोसले घराण्याकडनं एक फार मोठं जंगी आपण स्वागत करू आणि त्यावेळेस मी आपल्या सगळ्यांचं बी स्वागत करणार आहे. त्यावेळेस आपण परमिशन द्यावी मी आज मागितली होती, पण आपण म्हणे नागपूरसाठी असू द्या, तर हे नागपूरला आपण करू. धन्यवाद. Thank you sir.